दत्त महाराजांच्या भक्तांना दिसणारे 7 दैवी संकेत, प्रत्येक भक्तासाठी अद्भुत अनुभव. प्रस्तावना. नमस्कार, आपण सर्वांचे स्वागत आहे या अद्भुत प्रवासात, जिथे आपण पाहणार आहोत दत्त महाराजांच्या भक्तांना दिसणारे 7 दैवी संकेत. हे संकेत केवळ दृश्य नाहीत, तर ते आपल्या जीवनात आशा, मार्गदर्शन आणि आत्मविश्वास आणतात. आपण म्हणतो, आपण सर्व भक्त आहोत आणि दत्त महाराजांच्या कृपेनेच हे अनुभव मिळतात. पहिला दैवी संकेत, स्वप्नातील दर्शन. दत्त महाराज आपल्या भक्तांना स्वप्नात दर्शन देतात. या दर्शनात भक्तांना असा अनुभव येतो की त्यांचे हृदय, मन आणि आत्मा सर्व काही शांत आहे. आपण म्हणतो, आपण त्यांच्या उपस्थितीत आहोत. स्वप्नात महाराज आपल्या भक्तांसोबत हसत दिसतात, हातावर आशीर्वाद देतात किंवा त्यांच्या समस्येंचे मार्गदर्शन करतात. हे दर्शवते की भक्ताची श्रद्धा आणि भक्ती योग्य मार्गावर आहे. भक्त म्हणतात, हे दर्शन मला अनेक काळापासून मिळत आहे आणि ते माझ्या जीवनात प्रकाश निर्माण करत आहे. या दर्शनातून भक्ताला आत्मविश्वास आणि शांती प्राप्त होते आणि त्यांना जाणवते की दत्त महाराज प्रत्येक क्षण त्यांच्यासोबत आहेत. दुसरा दैवी संकेत, आकस्मिक शुभ घटना. आपल्या जीवनात जेव्हा काही गोष्टी अनपेक्षितपणे घडतात, तेव्हा दत्त महाराज आपल्या भक्तांना मार्गदर्शन करत असल्याचे संकेत मिळतात. उदाहरणार्थ, एखाद्या भक्ताच्या समस्येचा मार्ग अचानक समजतो किंवा कोणत्या तरी अडचणीतून सुटका होते. हे संकेत आपल्या श्रद्धेचे फलित आहेत. आपल्या जीवनातील छोटे छोटे चमत्कार हे दैवी कृपेचे परिणाम आहेत. आपण म्हणतो, महाराज आम्हाला विसरत नाहीत, प्रत्येक क्षण आमच्यासोबत आहेत. शुभ घटना, आकस्मिक भेटी किंवा अचानक मिळालेली मदत हे सर्व संकेत आहेत की भक्ताची श्रद्धा योग्य आहे. तिसरा दैवी संकेत, मूर्ती किंवा प्रतिमेत बदल. भक्तांना अनेकदा त्यांच्या घरच्या किंवा मंदिरातील दत्त महाराजांच्या मूर्ती किंवा प्रतिमेत बदल जाणवतो. कधी मूर्तीचा चेहरा अधिक तेजस्वी वाटतो, कधी हातातील मुद्रा अधिक स्पष्ट दिसते. हे संकेत भक्ताच्या मन आणि आत्म्याशी संवाद साधतात. आपण म्हणतो, महाराज आम्हाला पाहत आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. या संकेतामुळे भक्ताला त्याच्या साधनेची ऊर्जा आणि विश्वास वाढतो. चौथा दैवी संकेत, निसर्गातील संकेत. कधीकधी दत्त महाराज आपल्या भक्तांसमोर निसर्गाच्या माध्यमातून संदेश पाठवतात. उदाहरण, आकाशात सूर्यप्रकाशाचा विशेष किरण, पक्ष्यांचा विशेष वर्तन किंवा झाडांवरील पानांचे अनोखे हालचाल. महाराज आपल्या भक्तांना सांगत आहेत की ते त्यांच्या सोबत आहेत. भक्त म्हणतात, जेव्हा मी संकटात असतो तेव्हा असे संकेत मला मार्गदर्शन करतात. हे संकेत भक्तांच्या जीवनात आशा आणि आनंद निर्माण करतात. पाचवा दैवी संकेत, हृदयातील शांती. कधीकधी भक्त स्वतःला शांत आणि समाधानी अनुभवतात.
जरी बाहेरील परिस्थिती कठीण असली तरी. ही शांती ही दत्त महाराजांच्या दैवी कृपेची निशाणी आहे. भक्तांच्या मनात अशी शांती येणे, त्यांच्या जीवनातील अडचणी सहज हलवणे हे संकेत आहेत की महाराज त्यांच्या भक्तांच्या हृदयाशी जोडलेले आहेत. महाराजांच्या कृपेने भक्त संकटातून मार्ग सापडतो आणि आत्मविश्वास वाढतो. सहावा दैवी संकेत, आकाशातील प्रकाश आणि रंग. काही भक्तांना आकाशात असामान्य प्रकाश, रंग किंवा चमक अनुभवायला मिळते. हे संकेत दत्त महाराजांच्या दैवी उपस्थितीचे आहेत. आकाशातील प्रत्येक किरण आपल्याला सांगत आहे की महाराज आपल्या सोबत आहेत. भक्त म्हणतात, जेव्हा मी ध्यान करतो तेव्हा आकाशातील हा प्रकाश मला आत्मविश्वास देतो, मला शक्ती देतो. हे संकेत भक्तांचा साधनेतील प्रगती आणि त्यांचा आध्यात्मिक मार्ग स्पष्ट करतात. सातवा दैवी संकेत, अंतर्गत आवाज आणि अंतर्दृष्टी. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे अंतर्गत आवाज किंवा अंतर्दृष्टी. भक्तांना त्यांच्या मनात अचानक मार्गदर्शन मिळते किंवा काही समस्यांचे उत्तर सहज समजते. ही अंतर्दृष्टी ही महाराजांच्या कृपेची सरळ दृष्टी आहे. भक्त म्हणतात, जेव्हा मी कोणतीही अडचण समजत नाही तेव्हा हा आवाज मला योग्य मार्ग दाखवतो. ही अंतर्दृष्टी भक्तांच्या जीवनातील निर्णय घेण्यास मदत करते, तसेच त्यांना आत्मविश्वास आणि निश्चय देते. निष्कर्ष. आता आपण पाहिले की दत्त महाराज आपल्या भक्तांना 7 दैवी संकेत देतात. स्वप्नातील दर्शन, आकस्मिक शुभ घटना, मूर्तीतील बदल, निसर्गातील संदेश, हृदयातील शांती, आकाशातील प्रकाश आणि अंतर्गत अंतर्दृष्टी. हे संकेत फक्त दृष्टांत नाहीत, तर आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणातील दैवी उपस्थितीची पुष्टी आहेत. भक्त म्हणतात, महाराज आम्हाला विसरत नाहीत, ते प्रत्येक क्षण आमच्यासोबत आहेत. आपण आपल्या श्रद्धा आणि भक्तीने हे संकेत ओळखू शकतो आणि आपल्या जीवनात शांती, समाधान आणि आशेचा अनुभव घेऊ शकतो.